नमस्कार, मी कल्पना आणि Kalpanarecipemarathi चॅनेलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपल्याकडे जेवणासाठी काय बनवायचा हा मोठा प्रश्न पडतो. त्यावेळेस मी असे काहीतरी recipe बनवते की त्याने आपली ती वेळ निघून जाते. मी इथे एक पॅन घेतलेला आहे आणि त्या पॅनमध्ये 2 ते 3 चमच तेल टाकलेलं आहे. आपण याच्यामध्ये मोहरी टाकून छानशी फोडणी देऊया. यानंतर अर्धा चमच आपण जिरे टाकूयात आणि त्यालाही छान तडका देऊयात. बघा कसा आवाज तडतड तडतड येतो, असं फोडणी बसली पाहिजे. तेल जरा जास्त गरम झालं की फोडणी या प्रकारे बसते. आणि यानंतर आपण मोहरी आणि आपलं जिरं करपायच्या अगोदर आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आता हा कांदा छान परतून घेऊया लालसर होईपर्यंत. कढीपत्ताही थोडासा टाकून घेऊयात. मस्त परतून झालं की थोडीशी हळद टाकून घेऊयात आणि त्यानंतर धने पावडर टाकून घेऊयात. आणि आता आपला घरचा लाल तिखट मसाला आणि कांदा लसूण मसाला हे टाकून घेऊयात. चवीनुसार टाकायचं आहे, जेवढं तिखट आपल्याला आमटीनुसार हवं आहे तेवढं टाकून घ्यायचं आहे आपण. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मी कांदा लसूण मसाला आणि घरचा लाल तिखट मसाला वापरलेला आहे आणि त्यानंतर मीठ टाकलेलं आहे. हा छान परतून घेऊयात आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये आपण इथे बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि तोही छान याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. मस्त अशी भाजी लागते, तर तुम्ही नक्की करून पहा, कारण खूप सोपी, अगदी सोपी भाजी आहे ही. तुमच्या त्या वेळेत कामाला येईल ज्या वेळेत तुमच्या घरात भाजीच नसेल. तर नक्की करून पहा आणि ह्याची टेस्टसुद्धा सांगा किंवा तुम्ही ही बनवता की नाही ते सुद्धा सांगा कमेंट्समध्ये मला, आणि तुम्ही कशी बनवता हे सुद्धा मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. आता इथे बारीक चिरलेली मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे पूर्ण मिश्रण मी छान परतून घेणार आहे. आणि यानंतर याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे. बघा त्या आपल्या भाजीला तेल सुटत आहे, तर त्या मसाल्याला आपलं तेल सुटत आहे. अशा प्रकारे तेल सुटलं की आपण थोडंसं झाकण ठेवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. गरम पाणी ओतल्यामुळे आपल्या जो भाजीचा स्ट्रक्चर आहे रेडसर असतो आणि आपल्या भाजीला तेलाचा तवंग सुद्धा येतो छान. तर आपण त्याला ते आरड बोलतो मराठीमध्ये, आमच्यामध्ये घाटी भाषेमध्ये आरड बोलतात. तर तसं त्याला छान ना तवंग येतो तेलाचा. आणि याच्यामध्ये आपण शेव टाकलेली आहे, याला फरसाण बोलतो आपण. तर हे फरसाण टाकून या फरसाणाची छान भाजी करून घ्यायची आहे. आपल्याला ग्रेव्ही हवी आहे तेवढं आपण याच्यात पाणी ॲड केलेलं आहे आणि याच्यासाठी अजून थोडंसं मला शेव वापरावी लागणार आहे, तर ती मी छान वापरणार आणि त्यानंतर मस्त ही मिक्स करून घेणार. पुन्हा थोडा वेळ मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि तिला 5 मिनिटं शिजू देणार आहे आणि त्यानंतर आपण गॅस बंद करून टाकणार आहोत. बघा मस्त आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. अशा प्रकारे चवीलाही छान लागते आणि दिसायलाही छान दिसते. तर तुम्ही ही करून पहा आणि त्यानंतर मला सांगा की आपली भाजी कशी झालेली आहे आणि मी केलेली भाजी तुम्हाला आवडली की नाही हे सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आपली ही भाजी आवडली असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि भाजी आवडली असल्यावरती लाईक सुद्धा करा आणि मित्रमैत्रिणींसोबत आपल्या या भाजीची recipe शेअर करा. त्यांच्याही कमी वेळेमध्ये आणि भाजी नसल्यावरती ही भाजी करण्यासाठी कामाला येईल. तर भाजी आपली खूप छान झालेली आहे. याच्यामध्ये अजून तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकता वरून मस्त. बघा किती भाजीचा टेक्स्चर पण छान दिसतोय, चवीलाही अप्रतिम लागते. मला आवडते, माझ्या मुलांना आवडते, त्यामुळे आम्ही ही कधीतरी भाजी बनवतो, वेळ कमी असेल किंवा भाजी घरात नसेल अशा वेळेमध्ये. तर म्हटलं आज तुमच्यासोबतही शेअर करावी. आता पहा हे मस्त झालेले आहे. अशाच नवीन नवीन आयडियाज किंवा नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी Kalpanarecipemarathi चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.